Star Pravah Parivar Puraskar दोन हजार चोवीस हा सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. star pravah कुटुंबातील सर्वच सदस्यांनी या सोहळ्याला खास उपस्थिती लावली होती. सायली-अर्जुन ते गौरी-जयदीप, star pravah परिवार पुरस्कार सोहळ्याला कलाकारांचे हटके लूक. यंदाची थीम होती खूपच खास. पारंपरिकतेला आधुनिक टच, star pravah परिवार पुरस्कार सोहळ्यात कलाकारांचा दिसला अनोखा अंदाज. रेड कार्पेटवरचा सर्वच कलाकारांचा हटके अंदाज लक्ष वेधून घेणारा होता. Western with a Indian twist अशी यंदाची थीम असल्यामुळे कलाकारांच्या एकापेक्षा एक पेहरावाने प्रेक्षकांची शोभा वाढवली. अर्जुन सायली, गौरी जयदीप, जानकी, आकाश, भूमी असे सगळेच कलाकार अनोख्या अंदाजामध्ये रेड कार्पेटवर आले होते. पुरस्काराचं औचित्य साधून यावेळी स्टार प्रवाहच्या मराठी दिनदर्शिकेचं अनावरण करण्यात आलं. परंपरेचं प्रतीक असणारी ही मराठी दिनदर्शिका प्रवाह कुटुंबातील कलाकारांच्या मराठमोळ्या अंदाजाने सजली आहे. star pravah कुटुंबाचा एक कौतुक सोहळा म्हणजे प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची अनोखी पर्वणी असते. यंदा कोणते कलाकार पुरस्कारांवर विजेतेपदाची मोहर उमटवणार याची उत्सुकता प्रत्येकालाच लागलेली आहे. थीमप्रमाणे परिधान केलेल्या कपड्यांमुळे प्रत्येक कलाकाराचा हटके अंदाज पाहायला मिळत आहे. नुकताच star pravah puraskar दोन हजार चोवीस सोहळा दिमाखात पार पडला. star pravah परिवार पुरस्काराचं हे तिसरं वर्ष आहे. या पुरस्कार सोहळ्याला स्टार प्रवाहच्या कुटुंबातील सर्वच सदस्यांनी हजेरी लावली होती. हा सोहळा रविवारी सतरा मार्चला star pravah वाहिनीवर पाहायला मिळेल.